AMRAVATI त पाच न्यायाधीशांच्या निवासस्थानी मध्यरात्री धाडसी चोरी. अमरावती शहरात धक्कादायक चोरीची घटना समोर आली आहे. कांतानगर परिसरातील पैनगंगा नलदमयंती शहानूर न्यायाधीश यांच्या घरफोडी आणि शरयू अपार्टमेंटमध्ये मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी धाडसी शिरकाव करत एक नाही तर तब्बल पाच न्यायाधीश आणि चार न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या घरांना लक्ष्य केलं. लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आणि विशेष म्हणजे बाहेरगावी गेलेल्या न्यायाधीशांच्या निवासस्थानी ही चोरी करण्यात आली. परिसरात पोलीस बंदोबस्त असताना चोरट्यांनी केलेला हा प्रकार कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरतो आहे. न्यायाधीशांच्या घरांवर चोरी झाल्याने शहरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पोलिसांकडून परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून चोरट्यांचा शोध सुरू आहे.
याच्यामध्ये अ, मध्यरात्रीच्या सुमारास दोन ते तीनच्या दरम्यान या भिंतीच्या मागच्या बाजूने जिकडून नाला आहे आणि जंगलासारखा अ, काही हे आहे त्याच्यामधून अ, चोरटे आले आणि त्यांनी या ठिकाणची अ, माननीय न्यायाधीशांच्या घरामध्ये घरफोडी केलेली आहे. याबाबत अ, आम्ही स्वतः आमचे सर्व गाडगेनगर आणि क्राईम ब्रँचची टीम माननीय वरिष्ठांनीसुद्धा भेट दिलेली आहे आणि त्याचबरोबर अ, अ, अजूनही अ, त्या ठिकाणी बाकीच्या सगळ्या गोष्टी तपासून पुढील तपासाची कारवाई सुरू आहे. प्रत्यक्षात जे अ, जज साहेब बाहेर गेलेले होते, म्हणजे आउट ऑफ स्टेशन होते, त्यांच्या घराला कुलूप असल्यामुळे त्या ठिकाणी घरफोडी झालेली आहे. पुढील अ, तपास गाडगेनगरचे अधिकारी करत आहेत.
सर, काही सी सी टी व्ही वगैरे चेक केले जातात?
या ठिकाणी सी सी टी व्ही आहे. सी सी टी व्हीमध्ये आम्हाला काही क्लू मिळालेले आहेत आणि आम्ही त्याच्यावर अ, काम करत आहोत.
सर, किती चोरटे होते असा काही आकडा माहिती?
तीन चोरटे होते असा प्राथमिक हे आहे, परंतु आणखीन तपासामध्ये काही निष्पन्न झाले तर मग त्या पद्धतीने पुढील कारवाई होईल.
सर, संपूर्ण या भागामध्ये पोलिसांचा देखील बंदोबस्त असतो, अशा पद्धतीनं पोलीस.
हां, पोलिसांचा बंदोबस्त पुढच्या याच्यात गार्ड्स लागलेले आहेत, परंतु आता इथे मागच्या बाजूनी चोरट्यांनी एंट्री केली तर त्याबाबतसुद्धा आम्ही आता सिस्टम अपग्रेड करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Amravati.